आपल्याला स्थिर करतं तेच ज्ञान असतं. ज्याने आपण स्थिर होतो त्याला ज्ञान म्हणायचं. यालाच दुसऱ्या भाषेत सांगायचं असेल तर ज्ञानानेच स्थिर होता येतं. जीवनामध्ये स्थिरता प्राप्त करण्यासाठीच आपण सगळेजण धडपडत आहोत. बेचैनी, अस्थिरता हीच आपली मुख्य समस्या आहे. या जीवनामधल्या अनंत अनंत वस्तू, व्यक्ती, विषयाशी आपण जोडलेले आहोत आणि त्या सर्वांचा एक प्रभाव आपण अनुभवत असतो आणि त्या प्रभावाने आपण हालत असतो. सतत आपलं हे हलणं चालू असतं. एका विशेष प्रसंगामध्ये तर ते आपल्याला प्रकर्षानं जाणवतं, परंतु एरवीही आपण शांत नसतो. काही ना काही, कोणता ना कोणता विषय आपल्याला बेचैन करत असतो. तर ह्या जीवनामधल्या सर्व बेचैनीपासून, ह्या अस्थिरतेपासून, ह्या अशांतीपासून, बेचैनीपासून आपल्याला स्थिर करणं हेच ज्ञानाचं काम आहे. आणि म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की ज्याने आपण स्थिर होतो तेच ज्ञान आहे, किंवा ज्याला ज्ञान झालं तो स्थिर होतो. जीवनाकडे बघण्याची दृष्टी आली, ती ज्ञानपूर्ण दृष्टी जी ह्या सर्व जगाच्या प्रभावाला निरस्त करून टाकते आणि स्वतःला अविचल अढळ ठिकाणी प्रस्थापित करते, त्यालाच आपण ज्ञान असं म्हणू शकतो. आता जे काही व्यवहारामध्ये ज्ञान असतं वेगवेगळ्या गोष्टीचं, त्याला काही नाव द्या, त्याला माहिती म्हणा, काही म्हणा, परंतु आपण ज्या आध्यात्मिक व्यासपीठावरून हे चिंतन करत आहोत त्या दृष्टीने पाहता ज्ञान म्हणजेच स्थिरता आहे. जीवनामध्ये स्थिरता प्राप्त करणे हेच ज्ञान मिळविण्याचं उद्देश आहे, हेच आपलं ध्येय आहे. ज्यावेळेस जीवन स्थिर होईल, शांत होईल, नित्य समाधान आपण अनुभवू आणि जीवनातले कोणतेही प्रसंग किंवा जीवनातल्या घडामोडी ज्यावेळेस आपल्याला कशाही प्रकारे पीडा देऊ शकत नाहीत, असं ज्यावेळेस होऊन जाईल त्यावेळेस एक ज्ञानपूर्ण भूमिका आपल्यामध्ये आली असं आपण म्हणू शकतो.
जीवन बाहेरून पाहणाऱ्याला इतरांसारखंच दिसेल. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे बाहेर सर्व खटपट चालू असते ती चालूच राहणार, काही अनुकूल प्रतिकूलतेच्या गोष्टी येत जात राहणार. तर हे सगळं काही आवाज आहे, ही सगळी काही खटपट आहे बाहेरची, ही अगदी सर्वांसारखीच एका ज्ञानी माणसाच्या जीवनामध्येही चालू असते. परंतु ह्या सर्वांमध्ये राहत असता, जगत असताना, ह्या सर्व व्यवहार व्यापारातून तो जात असताना स्वतःच्या आतमध्ये मात्र एक नित्य शांती, एक स्थिरता तो ठेवून असतो आणि त्याला बेचैनी दिसते, परंतु तो स्वतः बेचैनीच्या प्रभाव क्षेत्राच्या बाहेर राहून ती बेचैनी पाहत असतो. तर जीवनामध्ये उठणारी ही बेचैनी, अस्थिरता, असंतोष, निराशा किंवा इतर विकार, काम, क्रोध, लोभ हे ज्यावेळेस आपल्यामध्ये उठत आहेत आणि ते आपल्याला बेचैन करत आहेत, ही सगळी प्रक्रिया ज्यावेळेस आपण पूर्णपणे पाहायला लागतो तर त्यावेळेस आपण पाहत असताना समर्थपणे जर आपण ते पाहायला शिकलो तर पाहणारा हा जसा किनाऱ्यावर असतो आणि प्रवाहामध्ये होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, प्रवाहामध्ये जे काही कमी जास्तपणा चालू आहे तो त्या ठिकाणी पाहणाऱ्या व्यक्तीवर त्याचा प्रभाव पडत नाही. भले सर्व काही चालू आहे, मनाचं काम चालू आहे, इंद्रियांचं काम चालू आहे, बुद्धीचं काम चालू आहे, हे सगळं काही चालू आहे, परंतु मी मात्र स्थिर आणि शांत होऊन हे सर्व त्या ठिकाणी पाहतोय आणि मला कुठे मध्ये चरचर जाणवत नाही, मला कुठे मध्ये क्लेश जाणवत नाही आणि मी मात्र ही सगळी प्राकृतिक धडपड पाहतोय. काहीच माझ्या पाहण्याच्या पलीकडे नाही, परंतु कोणत्याच प्रभावामध्ये मी आता नाही. प्रभाव अनुभवणाऱ्यालाही मी पाहू शकतो आणि जीवनात येणाऱ्या प्रभावालाही मी पाहू शकतो. अशा पद्धतीने जीवनामध्ये ज्यावेळेस एक खोली प्राप्त होते माणसाला, पूर्ण समज प्राप्त होते जीवनाविषयी ज्ञानाने माणसाला, त्यावेळेस मनुष्य स्वतःच्या जीवनाचा एक तटस्थ दर्शक मात्र बनून राहू शकतो. आणि हे जे स्थान आहे आढळ अचल, हे स्थान प्राप्त करणे किंवा हे स्थान प्राप्त करून देणे हेच ज्ञानाचं प्रयोजन आहे.
ज्यावेळेस आपण अशा प्रकारे स्थिर होऊ, शांत होऊ आणि जीवनामध्ये ही शांतता ही आपल्या स्वतःच्या मालकीची असेल, ही कशाने हलणारी नाही. कारण हलणारं जे आहे ते तर आता दृष्टीपथामध्ये आलेलं आहे, कमी जास्त होणार आहे, ढवळणार आहे, तडफड करायला लावणार आहे, ते आता दृष्टीच्या क्षेत्रामध्ये आलेलं आहे. मी त्याच्या पाठीमागं आहे. तर आता हे सर्व जीवनाची एक प्रक्रिया आहे आणि होत आहे, होत राहील आणि हे असंच होत आलेले आहे, असंच होत राहणार. अशा पद्धतीने जीवनाकडे सतत पाहण्याची एक तटस्थ दृष्टी ज्यावेळेस आपल्याकडे येते, एक फक्त कॅमेरा बनून ज्यावेळेस आपण राहतो आणि हे सगळं घडतंय, होतंय आणि याच्यामध्ये तळमळ करणाराही आहे, त्याची तळमळही आहे, परंतु मी आता मात्र स्थिरतेने हे सगळं पाहतोय. असं चमत्कार जीवनामध्ये घटित होण्यासाठीच ज्ञानाची गरज आहे. जीवनाची प्रक्रिया कोणी ज्ञानी असो, संत असो, महापुरुष असो, जीवनाची प्रक्रिया या प्रकृतीच्या दृष्टिकोनातून सगळ्यांची सारखीच आहे. त्याच्यामध्ये थोडाफार फरक असेल, परंतु सगळ्यांची प्रकृती ही सारखीच आहे आणि ती काळाच्या प्रभावामध्येच असते आणि तिला जशाप्रमाणे नियती काळ नेतो तशा पद्धतीने जावं लागतं. यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही, कारण ह्या सगळ्या प्रक्रियेचा देहरूपाने आपण एक भाग आहोत आणि ह्या प्रक्रिये आपली इच्छा असो किंवा नसो ती त्या दिशेने जात आहे. परंतु याच्यामध्ये आपण साध्य हे करू शकतो की या सगळ्या प्रक्रियेला पाहणारा आपण बनू शकतो. आणि हे सगळं प्रक्रियेचा ज्यावेळेस आपण द्रष्टा बनतो त्यावेळेस या सर्व तळमळ, तगमग, बेचैनी, निराशा, दुःख, काय क्लेश याच्यापासून आपण कुठंतरी लांब आहोत आणि हे सर्व जीवनाचा भाग चालूच आहे. असं ज्यावेळेस होऊन जातं त्यावेळेस आपल्याला ज्ञान झालं असं म्हणता येईल. आध्यात्मिक दृष्टीने जो स्थिर झाला तोच ज्ञानी आहे. ज्याला ही स्थिरता, ही शांतता साध्य झाली तोच ज्ञानी आहे. ज्ञानेश्वर माऊली जे द्रष्टे महापुरुष, त्यांनी सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीत असं सांगितलं की आणि स्थिरता साचे घरी रिघाली जयाचे, तो पुरुष ज्ञानाचे आयुष्य गा. किंवा दुसरी एक ओवीमध्ये ते सांगतात की हे स्थैर्य निधडे जेथ अंगे जीवे जोडे, तो पुरुष ज्ञानाचे उघडे निधान साचे. काय सांगतात हे महापुरुष की ही स्थिरता ज्याला प्राप्त झाली त्याच्याजवळ ज्ञान आहे.
आणि म्हणून मला ही गोष्ट आपल्या पुढे ह्याच्यासाठी मांडायची की जीवनामध्ये आपण स्वतःला कितीही हुशार समजू आणि लौकिक भौतिक जीवनामध्ये आपण कितीही मोठं स्थान प्राप्त करू, सत्ता, वैभव, कला, विद्या काय असेल ते प्राप्त करू शकू आणि इथे कितीही आपण मोठे बनू, भौतिकदृष्ट्या आपण कितीही सुरक्षित बनू, त्याच्यासाठीच आपला सगळा प्रयत्न चालू असतो. परंतु तसं बनून आपल्याला सुखी होता येत नाही, स्थिर होता येत नाही. जीवनाची बेचैनी सतत कोण्या ना कोणत्या रूपाने आपल्यासोबत चालूच राहते. आणि ही जीवनाची बेचैनी ज्यावेळेस आपण अनुभवतो, असं जे जीवन आहे हलणारं, कुठे काही आवाज झाला की लगेच धडकी भरणारं, किंवा काय होईल, कसं होईल, एवढं मिळालं, एवढं मिळायचं राहिले, अशा प्रकारची तळमळ तगमग निर्माण करणारं जीवन जोपर्यंत आपलं आहे तोपर्यंत आपल्याला ज्ञान नाही, जीवनाचं ज्ञान नाही असाच त्याचा अर्थ आहे. अज्ञान हेच आपल्या बेचैनीला कारण आहे, आपल्या बंधनाला कारण आहे, आपल्या सर्व तळमळ तगमग तडफडीला कारण आहे. आणि हे अज्ञान ज्यावेळेस जातं त्यावेळेस माणसाला आतून स्थिरता येते. ही स्थिरता आली की माणसाला ज्ञान झालं असं म्हणता येऊ शकतं. तोपर्यंत बाहेर कितीही मिळवा, कोण्याही रूपाने कितीही कमवा, किती अभ्यास करा, किती ग्रंथच्या ग्रंथ वाचा आणि लोकांना 2-2 3-3 तास उपदेश करायला शिका, हे सगळी वेगळी गोष्ट आहे. याच्याने काही जीवनामध्ये स्थिरता येत नाही. जे स्थिरता आणतं खऱ्या अर्थाने आतून मला स्थिर करून टाकतं तेच ज्ञान आहे. आणि ज्ञान तेव्हाच म्हणायचं जेव्हा स्थिरता येते. तर ह्या स्थिरता येण्याच्या दृष्टीने जे मला उपयोगी पडेल तोच प्रवास ज्ञानाचा आहे, त्यालाच ज्ञान म्हणायचं. आणि ज्यावेळेस आपण आतून स्थिर होऊ, पूर्ण शांत होऊ आणि ही न ढळणारी शांतता आहे आता असं ज्यावेळेस आपलं होऊन जाईल तेव्हा आपल्या असं लक्षात येईल की जगामधल्या ज्या गोष्टी आपल्याला प्रभावित करत होत्या, जे प्रश्न आपल्याला बेचैन करत होते, ज्या घडामोडीने आपण आपली तडफड तगमग होत होती, आता कशानेच माझ्यामध्ये ती तळमळ, ती तगमग, ती तडफड होत नाही. ती मनाच्या लेवलवर थोडीफार आहे, परंतु मी मात्र पूर्णपणे त्याच्यापासून बाहेर आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी व्हायला लागेल. तर मुळामध्ये मला हेच सांगायचे की आपल्याला स्वतःला स्थिर करण्यासाठी हे सगळं ज्ञान असतं.
आणि स्थिर जर आपण नाही झालो आणि जीवनामध्ये आपल्याला सगळं येत आहे, आपण भगवद्गीतेवर बोलू शकतो, ज्ञानेश्वरीवर बोलू शकतो, आणखीन दुसरे कोणते विचारवंत आहेत त्यांच्या विचारावर आपण बोलू शकतो, आपल्याकडे प्रतिभा आहे, फार मोठं वक्तृत्व आहे आणि सगळे आपल्याकडे. तर आपल्याकडे जर स्थिरता नसेल तर आपलं जीवन बेचैन असेल आणि त्याच्यामुळे या सर्व गोष्टी मिळूनही आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे ही आपल्याला सतत जाणवत राहील. आणि आपल्या जीवनामध्ये जी काही तृप्ती आपण म्हणू, जी काही संतोष आपल्याला अनुभवायचा आहे तो कधीच येणार नाही. आणि म्हणून ही वेगवेगळी नशा पुन्हा बाहेरची आपल्याला लागेल, संपत्तीची म्हणा, सत्तेची म्हणा, कशाला तरी धरून आपण स्वतःचं मोठेपण सिद्ध करत राहू, परंतु आतून आपण बेचैन राहू, अस्थिर राहू. तर हे जे आहे की स्वतःला शांत करायचंय हे ज्याला कळलं त्याचाच खऱ्या अर्थाने ज्ञानाच्या दिशेने प्रवास चालू झाला म्हणून समजा. ज्याला आणखीन जगालाच काही सांगायचंय, जगातच काही करून दाखवायचंय, त्याचा मार्ग वेगळा. परंतु ज्याला आपण आध्यात्मिक मार्ग म्हणतो तो मार्ग मला एकदम स्थिर करण्यासाठी, माझ्यामध्ये पूर्ण शांतता येण्यासाठीच असतो आणि त्याच्यासाठी स्वतःकडे पाहायचं असतं आणि हे जग आणि जीवन जाणायचं असतं. हे पूर्णपणाने जाणल्यानंतर ही पूर्ण एक प्रक्रिया आपल्यापुढे सिद्ध होते आणि जीवन प्रवाह किनाऱ्यावर बसून आपण जीवन प्रवाहाला पाहू लागतो आणि हे जीवन प्रवाहामध्ये येणाऱ्या लाटाही आपण पाहू शकतो, त्याच्यामध्ये येणारा चढउतार आपण पाहू शकतो, अनंत अनंत गोष्टी त्याच्यामध्ये आहेत हे पण आपण पाहू शकतो. परंतु या जीवनामध्ये आता मला प्रभावित करेल असे त्या ठिकाणी काही नाही, कारण मी सर्व प्रभावाच्या बाहेर येऊन प्रभावालाही पाहतोय. ह्या सर्व गोष्टीला मी पाहण्यास आता समर्थ आहे अशी दृष्टी ज्यावेळेस आपल्याकडे येते त्यावेळेस आपल्या त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्ञान झालं असा त्याचा अर्थ आहे. म्हणून तेच ज्ञान जे मला स्थिर करतं, शांत करतं, त्यालाच ज्ञान म्हणायचं. एवढंच या क्षणी सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.